लंडनस्थित डॉक्टर आणि प्रसिद्ध युट्यूबर डॉक्टर संग्राम पाटील यांना शनिवारी पहाटे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर ताब्यात घेत पोलिसांनी चौकशी केली. डॉक्टर पाटील यांनी चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियावर भाजप आणि नेत्यांविरुद्ध आक्षेपार्ह पोस्ट केल्याचा आरोप आहे. भाजपच्या सोशल मीडिया सेलचे पदाधिकारी निखिल भामरे यांनी त्यांच्या विरोधात बदनामीची तक्रार दाखल केली होती. पाटील मुंबई विमानतळावर येताच त्यांना अडवून पंधरा तास चौकशी करण्यात आली. त्यांच्यावर सामाजिक तेढ निर्माण करणं आणि बदनामीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर डॉक्टर संग्राम पाटील यांनी पुढारी न्यूजवर सविस्तर प्रतिक्रिया दिली, आपण पाहूयात.
आणि आणि मराठी भाषेतून जनजागृतीपर व्हिडिओ करण्यासाठी प्रसिद्ध असलेले तसेच केंद्र सरकारच्या भूमिकांविरुद्ध सातत्याने सडेतोड भूमिका घेणारे डॉक्टर संग्राम पाटील यांना काल पंधरा तास जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. नेमका हा काय घटनाक्रम होता, नेमकं कशासाठी त्यांना ताब्यात घेतलं होतं, याबाबत बोलण्यासाठी खुद्द डॉक्टर संग्राम पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, नेमका घटनाक्रम काय होता? तुम्हाला पंधरा तास जे आहे ते ताब्यात ठेवण्यात आलं. तुम्ही किती वाजेला विमानतळावरती पोहोचला होतात?
हं. हा, सकाळी पावणे दोनला लँड झालो एतिहाद एअरवेजने. मी आम्ही मँचेस्टरवरून निघालो होतो आणि इमायग्रेशन काउंटरच्या तिथेच त्या ऑफिसरनेच मला सांगितलं की तू तू इकडे हायलायटेड आहेस म्हणून तुला will have to detain you आणि पोलीस will come आणि ते तुम्हाला अरेस्ट करणार, असं आम्हाला त्यांनी सांगितलं होतं. तर तिथे आम्ही जवळजवळ चार तास चार चार पाच तास एअरपोर्टला होतो आणि त्यानंतर मग म मुंबईतल्या परळ लोअर परळच्या क्राईम ब्रांचच्या टीमने मला तिथून हँडओव्हर के घेतलं आणि मग त्यांनी त्यांच्या ऑफिसला आम्हाला नेलं आणि मग संध्याकाळी पाचपर्यंत त्यांच्या ब्रांचलाच आम्ही तिथं होतो.
जवळपास पंधरा तास तुम्ही पोलिसांच्या ताब्यात होतात. या काळात नेमकी काय प्रक्रिया पूर्ण करण्यात आली, तुमची काही चौकशी करण्यात आली का? सविस्तर सांग.
हा, चौकशीच्या नावाने फार काही नाही झालं. म्हणजे माझा जबाब मी नोंदवला आणि मला त्यांनी नोटीस दिली. याच्या पलीकडे फार काही झालं नाही, पण ते दिवसभर त्यांची प्रक्रिया चाललेली होती. तिथले ऑफिसर्स जे होते ते सिनियर लोकांशी बोलत राहिले दिवसभर. तर आम्हाला माहीत नाही त्यांची काय चर्चा झाली, but they were definitely taking advice from seniors. आणि तर मग शेवटी त्यांनी ते लेटर वगैरे दिलं आणि आम्हाला पाच वाजता जायला पर परवानगी दिली.
काळात तुम्हाला काही मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न झाला का, किंवा ती नेमकी जी पोस्ट होती, तुम्ही सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर केल्याचं सांगितलं जातं, ती नेमकी पोस्ट काय?
त्या पोस्टमध्ये मी नरेंद्र मोदींच्या जे रिसेंटली सुब्रमण्यम स्वामी आणि कपिल मिश्रा जे पूर्वी आम आदमी पार्टीमध्ये होते, त्यांनी जेव्हा विधानसभेत भाषण करून त्यांचं गुजरात मुख्यमंत्री असल्या का, का काळात जे प्रकरण झालं होतं स्नूपगेट प्रकरण, हे रिसेंटली मीडिया आणि सोशल मीडियामध्ये उचलले गेले. सु सुब्रमण्यम स्वामींनी नरेंद्र मोदींच्या चारित्र्याबद्दल काही शंका उपस्थित केल्या. तर मी या संदर्भात पोस्ट केली होती की याच्यावर मोदींचे समर्थक जे आहेत हे प्रश्न का विचारत नाहीत, हे मुद्दे क्लिअर का नाही करत, की ज्याच्याने देशापुढे आणि जगापुढे हे एक स्पष्ट होईल की नेमकं सत्य काय आहे आणि त्याच्याने मोदींच्या प्रतिमेला फायदाच होईल जर तुम्ही हे सगळं डिस्कार्ड केलं आणि देशालाही फायदा होईल. म्हणून ही पोस्ट जी आहे ती त्यांना प्रश्न विचारणारी आहे की तुम्ही why don't you ask question about this issue. आणि त्यांनी त्याचा राग धरला किंवा त्यांचा प्रिप्लान काही असेल की यांना आपल्याला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कंप्लेंट करायची आहे आणि अडकवायचं आहे, तर ते असं त्याचा तो भाग असावा असं मला वाटतं.
अ, अ, असं सांगितलं जात आहे की तुमच्याकडे ब्रिटिश नागरिकत्व असल्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी बचावलात, अन्यथा तुम्हाला अटक करण्यात येणार होती तुम्हाला, अ, असं देखील अ, बोललं जात आहे. अ, तुम्ही ब्रिटिश नागरिकत्व असल्यामुळेच तुम्ही बचावलात असं वाटतं का?
त्याच्याबद्दल मला सांगता नाही येणार, कारण मला ते म्हणजे ते पोस्ट जी आहे फेसबुकची पोस्ट ती इतकी माइल्ड व्हरायटीची आहे इन कम्पॅरिझन टू त्या त्यांनी जे एफ आय आर जो दाखल केला आहे त्याचं ते मॅच नाही होत. त्यामुळे त्या बेसिसवर मला अरेस्ट ते करणार करायचा प्लॅन करत होते का I don't know, पण मला आम्हाला अरेस्ट होणार असं आम्हाला इमायग्रेशन ऑफिसरने सांगितलं होतं. पण ॲक्च्युअल जेव्हा आम्ही पोलिसांना भेटलो तर त्यांचा तसा काही आम्हाला मूड दिसला नाही. ते म्हणले की दिस इज म्हणजे not a significant matter. तर त्यामुळे त्याच्यात ब्रिटिश पासपोर्टमुळे मला प्रोटेक्शन मिळालं का, म्हणजे ब्रिटिश पासपोर्ट असेल आणि तुम्ही मोठा क्राईम केला असेल तर तुम्हाला तरी पण अटक करू शकतं पोलीस, तो काही प्रश्नच नाही आणि त्याला कोणी त्यांना अडवू नाही शकत. पण हा क्राईम जो आहे तर ते ज्या ते ज्याला क्राईम म्हणतायत हा मुळात क्राईमच नाही माझ्या दृष्टीने. हा माझा व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे की मी नरेंद्र मोदींना किंवा त्यांच्या समर्थकांना तो प्रश्न विचारलेला आहे आणि आपला अजूनही डेमोक्रेटिक कंट्रीच आहे, संविधानावरच चालते. त्यामुळे मी जर कुठल्या मिडल ईस्ट कंट्रीत गेलो आणि तिथल्या राजाला असा जाहीर प्रश्न विचारला तर तिथे तो तो क्राईम असेल, पण इथे राजा नाही आहे आणि राजेशाही नाही आहे, ही लोकशाही आहे. त्यामुळे it is not a crime, it is my right. तर त्यामुळे मला नाही वाटत की त्याच्यात काय असं मोठं हे आहे.
जर आपण हा सगळा घटनाक्रम बघितला तर कुठेतरी यंत्रणा तुमच्यावरती पाळत ठेवून होत्यात असं यातून अ, दिसतं आहे. अ, तर त्याबाबत काय नेमकं सांगाल? अ, तुम्ही अ, भारतात पोहोचता क्षणी तुम्हाला अटक अ, ताब्यात घेतलं जातं.
आता यंत्रणा माझ्या एंट्री पॉईंटलाच मला ताब्यात घेते, म्हणजे ते ऑब्व्हियसली ते माझ्यावर पाळत ठेवून होते, कारण मी सिस्टममध्ये त्यांनी मला हायलाईट करून ठेवलेलं होतं. पण ते तशा म्हणजे त्या केस संदर्भात ते पाळत ठेवत होते, इतर बाबतीत ते पाळत ठेवतात का त्याच्याबद्दल मला सांगणं मुश्किल आहे, म्हणजे I can't comment on that. त्यात कोणीतरी यंत्रणेच्या आतल्या व्यक्तीलाच माहीत असेल, पण या प्रकरणासाठी माझ्यावर पाळत ठेवूनच होते आणि त्यांनी मला त्या पद्धतीने ताब्यात घेतलं एअरपोर्टला आल्या आल्या on on arrival.
Bhushan Chinchore, Pudhari news, Jalgaon.